मित्रांनो, आत्ताच्या समाजामध्ये माणुसकी शिल्लक राहिली नाही असं अनेक जण म्हणतात, पण अजूनही अनेक लोक असे आहेत की त्यांच्याकडे काही ना काही माणुसकी शिल्लक आहेच. सध्या असाच एक माणुसकीचं दर्शन घडवणारा व्हिडिओ समोर आला आहे. तो व्हिडिओ पूर्ण पाहण्याआधी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, व्हायरल होत असलेला व्हिडिओ राजस्थानमधील असल्याचं सांगण्यात येत आहे. यामध्ये एका गावामध्ये मुसळधार पावसामुळे मोठा पूर आल्याचं दिसत आहे. तर या पुरामधून एक गाय वाहून जात असताना दोन ते चार व्यक्तींनी तिला बाहेर ओढत वाचवलं आहे. हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल झाला असून अनेकांनी हा शेअर केला आहे. दरम्यान सुरुवातीला दोन व्यक्ती या गायीच्या शिंगाला धरून ओढण्याचा प्रयत्न करतात, पण गायीचे वजन जास्त असल्यामुळे त्यांना बाहेर काढता येत नाही. त्यानंतर अजून दोन व्यक्ती धावत येऊन त्यांना मदत करतात आणि गायीला बाहेर काढतात. अजूनही माणुसकी शिल्लक आहे. गायीला वाचवणाऱ्या या चार लोकांचं सध्या कौतुक केलं जात आहे. व्हिडिओ पाहून तुम्हाला काय वाटतं? आपल्याही प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.